शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी खूप अशी आनंदाची बातमी आलेली आहे बघा. ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, आता त्यांना जी सरकारकडून मदत मिळणार होती मित्रांनो, म्हणजेच पीक विमा जाहीर झालेल्या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी म्हणता येईल. त्यासाठी त्यांची तारीख फिक्स झालेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यामध्ये आपण बघणार आहोत एका शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किती रुपये देणार आहेत. मित्रांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात 10,000 रुपये जमा होणार आहेत. राज्य सरकारने गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये देण्यात येणार असा निर्णय जाहीर केल्यानंतर तांत्रिक बाबीच्या पूर्तता करून येत्या 10 सप्टेंबरपासून ही मदत देण्यास सुरुवात होणार आहे असा निर्णय सरकारने जाहीर केला आहे. त्यासाठी राज्य सरकारने 4194 कोटींचा निधी मंजूर केला असून पहिल्या टप्प्यात 2516 कोटी रुपये यापूर्वी कृषी विभागाकडे वर्ग केलेले आहेत, म्हणजेच दिलेले आहेत. या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात 1 रुपया जमा करण्याची चाचणी गुरुवारी घेण्यात आलेली आहे. राज्य सरकारने गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये मदत देण्याचा निर्णय घेतला होता. याचा फायदा राज्यातील सुमारे 92 लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. यासाठी आधार संकलन खाते असणे आवश्यक आहे. लागवडीची नोंद ई पीक पाहणी ॲपमध्ये हे करणे सुद्धा आवश्यक असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पिकाची ई पीक पाहणी करून घेणे, तसेच तुम्ही 1 रुपयाचा विमा फाळला असेल तरच मित्रांनो यासाठी तुम्ही पात्र असणार आहात. मित्रांनो, लागवडीची ई पीक पाहणी नोंदणी ॲपमध्ये करणाऱ्या शेतकऱ्यांचे सह आता सातबारा उतार्यावर नोंद असलेल्या शेतकऱ्यांनाही याचा लाभ मिळणार आहे. अशा शेतकऱ्यांनी तलाठ्याकडे अर्ज करावा तर कृषी सहाय्यकाकडे बँक खाते संकलन आधार क्रमांक दिल्यानंतर त्यांची पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर संबंधित शेतकऱ्याचे नाव लाभार्थीच्या यादीत समाविष्ट केले जाणार आहे. सामायिक खातेदारांपैकी केवळ एकाच खातेदाराला योजनेचा लाभ मिळणार आहे. सहशीदारांचे ना हरकत प्रमाणपत्र द्यावे लागणार आहेत. राज्यातील एकूण 92 लाख शेतकऱ्यांपैकी 77 लाख शेतकरी वैयक्तिक खातेदार आहेत. तर आतापर्यंत 75 लाख शेतकऱ्यांनी आधार सहमती तसेच हरकत प्रमाणपत्र कृषी विभागाच्या कर्मचाऱ्याकडे दिले आहेत. मित्रांनो, अशाच नवीन माहिती किंवा अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.